राष्ट्रवादीत फूट पडली. लोकसभा आणि विधानसभेला पवार विरुद्ध पवार हा संघर्ष अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला. हाच संघर्ष पुढील निवडणुकीत सातत्याने राहील का, हे मोठं प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर होतं. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पवार विरुद्ध पवार हे समीकरण दिसेल का, अशी शक्यता होती, असे प्रश्न विचारले जात असताना आता दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात अशी अटकळ बांधली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पवारांचं नेमकं काय होणार आहे? ज्या पवारांनी एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवल्या, आता त्याच शरद पवारांनी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आपण निवडणूक लढवू शकतो असं का सांगितलंय? याची कारणं काय आहेत? आणि जर असं झालं तर समीकरणं बदलू शकतात का? फक्त राष्ट्रवादी नव्हे, अर्थात अजित पवार नव्हे तर एकनाथ शिंदे गटाला देखील इथे संधी मिळू शकते का? या सगळ्यामुळे भाजपला काय अडचणी निर्माण होऊ शकतात, काय झालंय, काय होऊ शकतं, या सगळ्याच समीकरणाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजले. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका 2 डिसेंबरला होणार आहेत. 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. खरं तर या निवडणुकीची तयारी सगळ्याच पक्षांनी आधीपासूनच करून ठेवली आहे. आता खूप कमी वेळ इच्छुक उमेदवारांकडे राहिलाय. अनेक ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडती देखील जाहीर झाल्यात, त्यामुळे नेत्यांकडे लॉबिंग सुरू आहे. आणि अशात महाविकास आघाडी आणि महायुतीचं काय, कशी निवडणूक लढवली जाईल असे प्रश्न विचारले जात असताना महायुतीतील भाजपनं हे स्पष्ट केलं की मुंबईत महायुती एकत्र निवडणूक लढेल आणि ज्या ज्या ठिकाणी स्थानिक समीकरणांचा विचार करून त्या त्या ठिकाणी निवडणूक एकत्र लढवायची की स्वतंत्र हे ठरवलं जाईल. म्हणजे बघा, भाजपला एखाद्या ठिकाणी म्हणजे ठाणे असेल, पुणे असेल, तिथे शिवसेनेला किंवा अजित पवारांना सोबत घ्यायचं असेल, अनुकूल वाटलं तर ते एकत्र घेऊ शकतात. पण भाजपला त्या ठिकाणी जर असं वाटलं की भाजप एकटीच इथं निवडणूक लढवू शकते आणि जिंकू शकते, तर मात्र शिंदे आणि अजित पवारांना भाजप त्या ठिकाणी एकटी पाडू शकते. म्हणजेच काय, तर सर्वत्र निर्णय किंवा जो फॉर्मल किंवा इनफॉर्मल जो निर्णय असेल तो मागच्या दाराहून किंवा अनौपचारिक पद्धतीनं भाजपच घेणार आहे, भाजपच्याच हातात आहे. त्यामुळे अशी देखील टीका झाली की महायुतीत भाजपनं दादा गट आणि शिंदे गटाला कोणताही पर्याय सोडलेला नाही. आणि मग हीच संधी हेरून महाविकास आघाडीतून शरद पवारांनी स्वतः पुढे येत इतर कार्यकर्त्यांशी, भाजप सोडून इतर पक्षाशी हातमिळवणी केली जाऊ शकते असा संदेश दिलाय. याचं कारण म्हणजे बघा, महाविकास आघाडीत अजूनही निवडणुकीवरून सावळा गोंधळ सुरू आहे. याचं कारण म्हणजे मनसेची महाविकास आघाडीत झालेली एंट्री, मनसेचं महाविकास आघाडीत येणं, याची शरद पवार गटाला अडचण नाहीये. अडचण आहे ती काँग्रेसची. काँग्रेसच्या नेत्यांचं असं मत आहे की महाविकास आघाडीत काँग्रेससोबत मनसे जर एकत्र निवडणूक लढवली किंवा जर एकत्र आली तर बिहारच्या निवडणुकीत बिहारच्या राज्यात वेगळा संदेश जाऊ शकतो. त्याचा परिणाम काँग्रेसला बिहारमध्ये भोगावा लागू शकतो. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेसला सोबत न घेणं, अर्थात काँग्रेस मनसेला सोबत येऊ न देणं हेच न पटण्यासारखं, म्हणजे काँग्रेसला पटल्यासारखं नाहीये.
काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी हे बोलून दाखवले की आम्हाला मनसेसोबत महाविकास आघाडीत युती करायची नाहीये. शिवाय नुकताच महायुतीच्या विरोधात मुंबईत सत्याचा जो मोर्चा पार पडला त्या ठिकाणी अनेक काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांनी गैरहजेरी दर्शवली होती, कारण त्यांना मनसे हा घटक पक्ष आघाडीत नकोय. त्यामुळे काँग्रेस या निवडणुकीत एकला चलोरेचा नारा देऊ शकतो. पक्षश्रेष्ठींना महाराष्ट्रात अर्थात दिल्लीत महाराष्ट्रातून तसं पत्र गेल्याचंही सांगण्यात येतंय. मात्र सर्वस्वी जो निर्णय आहे तो काँग्रेसकडून पक्षश्रेष्ठी घेणार आहेत. आता येऊयात उद्धव ठाकरे यांच्याकडे. उद्धव ठाकरे यांना मनसेची साथ लाभणार आहे आता हे स्पष्ट झालंय. त्यामुळे मुंबईत तरी ठाकरे यांना फायदा आहे दिसून येतो. आता बोलायला गेलं तर शरदचंद्र पवार गटाबद्दल लक्षात घ्या, शरदचंद्र पवार गटाचे बऱ्यापैकी खासदार आणि विधानसभेला बऱ्यापैकी आमदार निवडून आलेत. मात्र काही मोजके लोक यातले सोडले तर स्थानिक पातळीवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत या नेत्यांचं प्राबल्य कमी दिसतं, या त्यांचं प्राबल्य आहे असं आपण स्पष्टपणे सांगू शकत नाही. आता मागील वर्षी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या, मग त्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या असू देत किंवा बारामती नगर परिषदेच्या असू देत, या राष्ट्रवादींना एकत्र जेव्हा ती होती राष्ट्रवादी एकत्र तेव्हा लढवल्या होत्या आणि नाही म्हणलं तरी अजित पवार याचं नेतृत्व करत होते. पण आता या निवडणुकीबद्दल बोलत असताना जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाबद्दल बोलायचं झाल्यास नुकताच मुंबईमध्ये BY Chavan सेंटरमध्ये शरद पवार गटाची एक सभा पार पडते किंवा एक मेळावा पार पडतोय आणि यातून असं सांगितलं जातंय की नगरपालिकेच्या पातळीवर पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवण्यात काही अडचणी आहेत, त्यामुळं भारतीय जनता पक्षाविरुद्ध समविचारी स्थानिक पक्षांची आघाडी करून निवडणुका लढवल्या जाणार आहेत आणि या निवडणुकांसाठी पक्षाच्या चिन्हाचा आग्रह धरला जाणार नाही अशी भूमिका आहे, असं राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजय कोलते यांनी पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट केले की असं असं या मेळाव्यात ठरलेलं आहे. आता बघा, भाजपसोबत भाजपशिवाय प्रत्येक गोष्टीत किंवा प्रत्येक पक्षाशी युती करू शकतो असं यात म्हणण्यात आले. म्हणजे अजित पवारांशी देखील राष्ट्रवादी युती करू शकते, एकनाथ शिंदे गटाशी देखील राष्ट्रवादी युती करू शकते. आता बारामतीबद्दल बोलायचं झाल्यास या ठिकाणी असं देखील बोललं गेलं की माळेगावला माळेगाव विकास आघाडी करणार आहे, इतरांबाबत माहीत नाही, मात्र अजित पवार गटाबरोबर आमची युती होण्याची शक्यता नाही, मात्र चुकून त्यांच्या गटाचे काही लोक आल्यास ते आमच्या स्थानिक विकास आघाडीत सहभागी होऊ शकतात, चिन्हाचा विचार करता घड्याळाबरोबर आमची युती नाही, असंही विजय कोलते यांनी स्पष्ट केले. त्यामुळे बारामतीत मग पवार विरोधात लढतील आणि मग पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल किंवा बाकीच्या नगरपालिकेच्या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते किंवा जे इच्छुक आहेत ते आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते एकत्र येऊ शकतात का हे पाहणं महत्वाचं आहे. शिवसेनेला देखील ऑफर देण्यात आली आता शिंदे गटाला, कारण भाजप सोडून सगळ्या पक्षांसोबत भाजपच्या विरोधात निवडणूक लढवण्यास विचार केला जाईल असं शरद पवार गटाकडून सांगण्यात येते. त्यामुळं असं काही होऊ शकतं का हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. आता महायुतीत आल्यापासून लोकसभा म्हणा, विधानसभा म्हणा, पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी राष्ट्रवादीत, महायुतीत आणि भाजपमध्ये भेदभाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. त्यामुळे अनेक ठिकाणी एकला चलोरेचाच नारा दिला जावा, प्रत्येक पक्षानं स्वतंत्रपणे लढावं किंवा पुण्यात किंवा बारामतीत आणि अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येऊन निवडणूक लढवावी, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल, भाजप किंवा इतर पक्षांचा तोटा होईल, असं देखील कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मत होतं, असं देखील सांगण्यात येते. पण आता बारामतीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल सांगायचं झाल्यास काही दिवसांपूर्वीपासून किंवा काही दिवसांपासून जय पवार हे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत बारामतीतून उतरू शकतात अशी देखील चर्चा आहे. आता मग बारामतीत जर दोन्ही पवार एकत्र आले तर नक्कीच जय पवारांना जर नामांकन दिलं किंवा उमेदवारी दिली तर याचा फायदा त्यांना नक्कीच होऊ शकतो. पण असं झालं नाही तर मग जय पवारांच्या विरोधात शरद पवार गटाकडून कोणता उमेदवार दिला जाईल की बारामतीत वेगळीच निवडणूक लढवली जाईल, एकत्र निवडणूक लढवली जाईल, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. पण या सगळ्यावर अजित पवार गट तरी अजून कोणतीही प्रतिक्रिया देत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये 1-2 जागा कमी घेऊन आम्ही राष्ट्रवादीसोबत युती करायला तयार आहे अशी मतं देखील समोर आली आहेत. मात्र अजित पवार गटाकडून अजून तरी आम्ही एकत्र निवडणूक लढवू किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत या या ठिकाणी निवडणूक लढवू अशी कोणती अधिकृत घोषणा दोन्ही पक्षाकडून झालेली नाही आणि विधानही आलेली नाही आहेत. त्यामुळे आता शरद पवारांनी हात दिलाय, मग एकनाथ शिंदे गटाचा फायदा घेईल का? जिथं आपली ताकद नाही आहे तिथं आणि जिथं शरद पवार किंवा राष्ट्रवादीची ताकद आहे तिथं युती करेल का आणि हे महाविकास आघाडीतील पक्षांना पटेल का? काँग्रेसचं काय होईल? बाकीच्या ठिकाणी म्हणजे मुंबई सोडली तर ठाकरे गटाची ज्या ज्या ठिकाणी ताकद नाहीये तिथं पक्ष काय करेल, हे सगळं पाहणं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्वाचं आहे. त्यामुळे पुढील 2 ते 3 महिने रंजक असणार आहेत हे मात्र नक्की. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचं मत काय? दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येऊन कुठे कुठे निवडणूक लढवली तर त्याचा फायदा आणि तोटा होऊ शकतो? जर युती झाली म्हणजे काही ठिकाणी एकनाथ शिंदे गट, काही ठिकाणी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी या तिन्ही गट एकत्र आले तर भाजपला याचा तोटा होऊ शकतो का? कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी महापालिकांच्या विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.